खरं तर चांदवड नगर परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज आपण या मारुतीरायाच्या मंदिरासमोर उभं आहे आणि या ठिकाणी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. या प्रसंगी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष, जे गेल्या काही काळापासून माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यासोबत एकनिष्ठपणे काम करतात, ते माननीय श्री सयाजीराव गायकवाड साहेब. त्याच पद्धतीने आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार, अगदी शून्यातून विश्व निर्माण करणारे खासदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय भास्कर भगरे सर व या चांदवड नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठीचे असणारे उमेदवार व सर्व नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. भास्कर भगरे सर, या निमित्ताने आज आपण या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आलात. एकंदरीत होऊ घातलेल्या चांदवड नगर परिषदेच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून काय विजन असणार?
8-9 वर्षापासून या मतदारसंघामध्ये निवडणूक झालेली नाही आहे. आता याची कारणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि आता ही निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न या शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये की सत्ता असताना शहराचा विकास होत नाही आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आदरणीय डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 9 उमेदवार उभे केलेले आहे. आणि ही निवडणूक म्हणजे आज तुम्ही बघताय की सातत्याने फक्त घोषणा केली जाते, फोडाफोडी केली जाते, पैशाचे आमिष दाखवले जातात, धनशक्तीचा वापर केला जातोय आणि आम्ही खऱ्या अर्थानं जनतेत राहणारे, जनतेची सेवा करणारे असे जनसेवक या धनशक्तीच्या विरोधात दिलेले आहे. आणि मला नक्कीच खात्री की चांदवड नगरपालिका हद्दीतील जेवढे मतदार आहेत त्यांना माहिती की काम करणारा कोण आहेत आणि म्हणून या आमच्या सगळ्या उमेदवारांना विकी जाधव असेल किंवा महेश जाधव आहेत, सुधीर कबाडे आहेत, संकेत कोतवाल आहे, मुस्कान ताई शेख आहेत, शिवानीताई गवळी आहेत, विकी गवळी आणि पूजाताई कोतवाल, हे सगळे उमेदवार हे तरुण आहेत आणि सगळ्या प्रश्नांची जाणीव असलेले आणि प्रभागातील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणारे आहेत आणि अशा उमेदवारांना नक्कीच चांदवडकर संधी देतील आणि आपल्या विकासाला हातभार लावण्यासाठी मदत करतील असं मला वाटतं.
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने चांदवडच्या विकासाला हातभार लावण्याचं काम हे सर्व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार करतील असं या ठिकाणी सरांनी सांगितलं.